त्या निवडणुका तुम्ही बॅलेट पेपरवर घ्या, ही आमची मूळ आणि रास्त मागणी आहे. आम्ही पक्षाच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांना निवेदन दिलं, पवार साहेबांची चर्चा केली आणि राज्यातल्या जनतेचा एकच सूर आला की ईव्हीएम हटाव आणि देश बचाव. शाही ते लोकशाही संपवण्याचं कटकार्याचं निवडणूक आयोग करते आणि त्याला भाजप आणि संघ त्याचं समर्थन करते. मित्रांनो, त्याचं उदाहरण तुम्हाला देतोय. मारकडवाडीमध्ये जे मतदान झालं, त्या मतदानाच्या विरोधामध्ये सामान्य जनता ग्रामपंचायतचा ठराव जी लोकशाहीला मानतात, त्या लोकशाहीला संपवण्याचं काम या भाजपच्या माध्यमातून केला गेला. ज्यावेळेस गोपीचंद पडळकरसारखा वेडसर माणूस आणि सदाभाऊ खोतसारखा दलाल माणूस त्या गावामध्ये जातो, जर लोकशाही वाचवायची होती, तुम्ही संविधानाला मानणारे होता, तर संविधानाच्या प्रती त्याचा स्वाभिमान आणि पाठिंबा देणं गरजेचा होता. मारकडवाडीच्या लोकांचं म्हणणं असं होतं की आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं गरजेचं आहे, आम्हाला ईव्हीएम नको. मग माझाही सवाल आहे निवडणूक आयोगाला आणि त्याच्या अंडू समर्थन करणाऱ्या पक्षाला, जर आम्ही म्हणतो, जनता म्हणते, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवक, कामगार, नोकरीदार वर्ग, सामान्यातला सामान्य गरीब माणूस म्हणत असेल निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या, तर का तुम्ही निवडणूक घेत नाही? कारण का तुम्हाला माहित आहे की बॅलेट पेपरवर जर निवडणुका झाल्या, जे जे विरोधात आहे, जे बॅलेट पेपरच्या विरोधात आहे, त्यांचं डिपॉझिट सुद्धा राहणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही त्याला विरोध करताय. माझी आपल्या सर्व समाज बांधवांना, भारतीयांना, महाराष्ट्राच्या तमाम स्वाभिमानी जनतेला विनंती आहे की काही झाले तर चालेल, आपल्याला एकसंघ राहावं लागेल, भारतीय संविधान, लोकशाही जिवंत ठेवावं लागेल आणि आपण सगळ्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या संदर्भात आग्रही भूमिका घ्यावा लागेल. मित्रांनो, नामर्दाच्या दिने जगण्यापेक्षा हात करे काय करून गेला म्हणजे हातामध्ये शस्त्र घ्या आणि ते शस्त्र तुमच्या संविधानाचं आहे आणि ते तुमच्या मतदानाचं आहे. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्य सामान्य झोपडीत राहणाऱ्या माणसांना, टाटा बिर्लाला सुद्धा एका मताचा अधिकार दिलेला आहे मित्रांनो. आणि तो मताचा अधिकार RSS आणि संघवाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आजपर्यंत आपल्याला सगळं बुलबुल्या फसवणूक करायचं काम करते. जे महापाप त्यांचं करायचा आहे. म्हणून बॅलेट पेपरवर एकदा निवडणूक घेऊ द्या आणि दूधचं दूध पाणी होऊ द्या. म्हणून मी सर्व भारतीयांना, सर्व बहुजन समाजाला, महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान करतोय की आपण सगळ्यांनी ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाले. जर मतदान देणे जर आमचा अधिकार असेल तर त्याचा हिशोब मागणं सुद्धा आमचा अधिकार आहे. आणि तो नैतिक अधिकाराला जर आमच्या तुम्ही जर गटछाट करण्याचा प्रयत्न करत असाल तर मी निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करतोय. आमची मागणी एकच आहे की निवडणूक बॅलेट पेपरवर झाले पाहिजे. निवडणूक बॅलेट पेपरवर जर झाले तर खऱ्या अर्थानं सामान्य सामान्य गोरगरिबांना, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळेल. मारकडवाडीमध्ये पवार साहेबांसारखं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व येत आहे. सामान्य लोकांच्या भावनेचे भावना जाणून घेतात, त्यांचा आत्मसन्मान जागृत करताय आणि ते ठिणगी पडाले मारकडवाडीमध्ये देशामध्ये वणवा होईल. आणि या देशातल्या महासत्ता ज्या निवडणूक आयोग आहे मस्तावलेला आहे, जो बेमानी करतोय, तुमच्या मताची चोरी करतोय, कुणाच्या तर सांगण्यावर भाजप त्याला मॅनेज आहे आणि त्याच्यावर दबाव तंत्र चालू आहे. त्याचा प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतोय. आदरणीय पवार साहेबांच्या विरोधामध्ये गोपीचंद पडाळसारखा एक वेडसळ माणूस आणि सदाभाऊ खोतकर शेतकरी संघटनाला फोडणारा घरफोड्या माणूस पवार साहेबांच्या विरोधात येतात आणि नाही नाही त्या या वयामध्ये पवार साहेबांच्या विरोधात एकेरी होता. प्रथमतः मी त्या गोपीचंद पडळकराचा आणि सदाभाऊ खोतचा जाहीर निषेध करतोय. इतकी मस्ती अहो तुम्हाला जनतेनं, संविधानानं तुम्हाला मताच्या रूपाने निवडून दिलाय. तुमच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागू नका. जर तुमच्या डोक्यावर जर परिणाम झाला तर तुम्हाला सुसनमध्ये ऍडमिट करण्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे, हे ठणकावून सांगण्याच्या करता. आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही. तुमची बोलीभाषा काय आहे, काय पद्धतीनं तुम्ही बोलताय मित्रांनो, याचा मी जाहीरपणे निषेध करतो. इथून पुढच्या पद्धतीनं जर आराध्य देवात आमच्या संस्कार आहेत, आमच्या संस्कार आहेत, आम्ही तुमच्या विरोधात बोलणार नाही. आमदार साहेब, तुम्ही दोघंही आमदार आहात, संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, हक्क अधिकार आणि संविधान लढ्यामध्ये तुम्ही बोला, पण बोलताना ताळतंत्र ठेवा. इथून पुढच्या काळात जर पवार साहेबांच्या विरोधात बोलण्याचं जर तुम्ही काम केलं तर इंदापूर तालुक्यात तुम्हाला जाहीर आव्हान आहे, या इंदापूर तालुक्यामध्ये बोलून जाऊ तुमची जाहीर सभा उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता स्वस्थ बसला नाही, हे सांगण्याच्या करता आजचं आंदोलन आहे. अरे परभणीमध्ये महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान झालाय. अरे, संविधान आपल्या हक्काचा आहे, नाही कुणाच्या बापा. संविधानाने सर्वसामान्य गोरगरीब सगळ्या धर्माच्या लोकांना, भारतीयांना आपल्याला जगण्याचा हक्क, अधिकार दिलाय. त्या संविधानामध्ये मित्रांनो, हे सुद्धा षडयंत्र आहे. माझा जाहीर RSS Bhajap बरोबर की आता आपलं आंदोलन चालू आहे, आंदोलन ये हटाव देश बचाव, म्हणून हे आंदोलन पेटेल, आमचा भांडाफोड होईल, मोदी, शहा आणि फडणवीस आणि भाजप उघड्या नागडं होईल, म्हणून त्यांनी ही दंगल घडवून आणलेली आहे. मित्रांनो, याचा जर नार्को टेस्ट केले, याच्यामध्ये मेळ आरोपी तळागाळातल्या त्या SP डीवायएसपीने आणि गृहमंत्र्याने जर आदेश दिले तर तत्काळ.